राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
राजेवाडी येथील श्री सद्गुरू साखर कारखान्याने 2023_24 या गळीत हंगामात 100 रुपयांचा हप्ता देण्याचे लेखी आश्वासन दिले होते. ते 100 रुपये ताबडतोब न दिल्यास कारखान्याचे मुळीपूजन होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अजित बोरकर यांनी लेखी निवेदनाद्वारे कारखाना प्रशासनास दिला आहे. तसेच गतवर्षीच्या गळीत हंगामातील दुसरा हप्ता किमान 200 रुपये ताबडतोब द्यावा, तसेच कारखान्याच्या बिगर सभासदांना माफक दरात दिवाळीनिमित्त साखर वाटप करावी, असे निवेदनात म्हटले आहे. सदरचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अजित बोरकर, ज्येष्ठ नेते मगन काळे, अमरसिंह माने देशमुख, गोपाळ भुसनावर, तेजस भाकरे, नारायण बोराटे, मुकुंद काळे, विकास काळे, विकास काळे, सुनील गायकवाड यांच्यासह अनेक ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या निवेदनामध्ये बिगर सभासदांना कारखान्याच्या वतीने माफक दरात साखर वाटप सुरू करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सद्गुरू साखर कारखान्यास निवेदन देताना अध्यक्ष अजित बोरकर व इतर मान्यवर उपस्थित होते.